शिंदेंच्या शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची यादी ही भाजप हायकमांडकडे सादर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी भाजप हायकमांडकडे 13 नावांची यादी पाठवल्याचं कळतंय. शिंदेंच्या शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची ही यादी आहे, ज्यामध्ये 13 नावांचा समावेश आहे आणि ही यादी शिंदेंच्या शिवसेनेनं भाजप हायकमांडकडे पाठवलेली आहे. चर्चेनंतर जागा आणि उमेदवारांची घोषणा केली जाणार आहे अशी माहिती मिळते. तुर्तास जी माहिती हातात येते त्यानुसार 13 नावं ही शिंदेंकडनं फायनल झालेली आहेत आणि ही यादी आता शिंदेंनी भाजप हायकमांडकडे पाठवलेली आहे. तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आज महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सगळ्या आमदार खासदार यांची आज महत्त्वाची बैठक होतीये. मुख्यमंत्री Shinde यांची मुंबईमध्ये आज ही महत्त्वाची बैठक, मुंबईतल्या वरळी इथे Eknath Shinde यांनी बैठक बोलावली आहे, ज्या बैठकीला नेते, आमदार आणि खासदार हे सगळेच उपस्थित राहणार आहेत आणि या बैठकीमध्ये Eknath Shinde हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे या मार्गदर्शनामध्ये, या संबोधनामध्ये Eknath Shinde काय बोलतात, काय मुद्दे असतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. वरळीच्या NSCI इथं Eknath Shinde यांच्या पक्षाची ही बैठक होते, ज्यासाठी नेते, आमदार, खासदार आणि पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत. आणि याच विषयी बोलूयात, आपल्यासोबत विक्रांत Shinde सध्या मुंबईत नाहीत. विक्रांत, Eknath Shinde यांच्या पक्षाची शिवसेनेची मुंबईमध्ये बैठक पार पडते. या बैठकीला अर्थातच पार्श्वभूमी लोकसभा निवडणुकांची आहे, त्याबरोबरच जी बातमी समोर येते त्यानुसार 13 नावं शिंदेंच्या शिवसेनेकडनं फायनल झालेली आहेत, ती भाजपकडे पाठवण्यात आलेली आहेत आणि दुसरीकडे Mahayuti च्या उंबरठ्यावरती मनसे आहे, त्या वेगळ्या चर्चा पातळीवरती सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती Eknath Shinde काय बोलणार, या बैठकीचा महत्त्वाचा अजेंडा साधारणपणे काय असेल असं दिसतंय? विक्रांत.
गुरुप्रसाद, जसं तुम्ही म्हणालात की 13 नावांची यादी जी आहे ती शिंदेच्या शिवसेनेकडून फायनल करण्यात आली आणि ती 2 दिवसापूर्वीच दिल्लीला पाठवली अशा प्रकारची माहिती मिळते. खरं तर या 13 नावांमध्ये आता जे खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत, त्यांचाही समावेश आहे, मोठ्या प्रमाणात समावेश आहे अशा प्रकारची माहिती सुद्धा समोर येते. दुसरीकडे आज जी बैठक पार पडते त्या बैठकीला खरं तर आपण पाहू शकतो, माझ्या पाठीमागे सुद्धा आपल्याला बॅनर दिसत असेल, Eknath Shinde यांच्याकडून लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी म्हणून लोकसभा निवडणूक आढावा बैठक असं या बैठकीला नाव देण्यात आलंय. खरं तर फक्त आमदार, खासदार किंवा नेते नाही, तर त्याच्यासोबतच प्रत्येक जिल्ह्याचे जे संपर्क प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, यांच्यासोबत पदाधिकारी असा सगळ्यांचा हा एक प्रकारे मेळावा सुद्धा म्हणता येईल अशा प्रकारची ही बैठक आहे. यामध्ये मुख्यत्वाने मुख्यमंत्री Eknath Shinde जे शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत, ते स्वतः उपस्थित असतील, ते स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे लोकसभेचा प्रचार नेमका कशा प्रकारे करायचा आहे या संदर्भात ते मार्गदर्शन करू शकतात. तर याच बॅनरवर Mahayuti मिशन 48 असं सुद्धा लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे Mahayuti ची रणनीती नेमकी काय असणार आहे लोकसभेमध्ये या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्री बोलू शकतात. तर काल अजित पवार सुद्धा मनसेच्या होऊ घातलेल्या Mahayuti मध्ये होऊ घातलेल्या मनसेच्या युतीबद्दल अजित पवार यांनी सुद्धा वक्तव्य केलं. त्यानंतर आज मुख्यमंत्री मनसेच्या होऊ घातलेल्या युतीबद्दल काही बोलतात का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. खरं तर मुख्यमंत्री आज शिवसेनेचं म्हणजे शिंदेंच्या त्यांच्या पक्षाच्या शिवसेनेचं लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकतील असं म्हणायला सुद्धा हरकत नसेल. गुरुप्रसाद.